नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे की आता नववा महिना चालू झालेला आहे. नवव्या महिन्याचे आपण मी तुम्हाला बॅग कशी भरायची, काय काय वस्तू ठेवायच्या तो व्हिडिओ टाकलेला आहे. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की डिलेवरीची वेळ आली हे कसं काय कळणार आणि आपल्याला कसं दुखतं. तर ज्या पहिल्यांदा प्रेग्नेंट असतील स्त्रिया त्यांच्यासाठी तो मोठा प्रश्न असतो. तर घाबरण्याचं काहीच कारण राहत नाही. जसं आपल्याला एम सी आल्यावर पिरियडमध्ये पिरियडमध्ये जसं दुखतं तसंच दुखतं की पोट दुखतं, ओटीपोट दुखतं, कंबर दुखतं. तर फक्त त्या वेदना थोड्याशा जास्त असतात आणि त्या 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 फक्त तेव्हा होत असतात. पण डिलेवरीच्या वेळेस कसं असतं की आता एकदा थोडंसं दुखलं की दोन तीन तासांनी दुखतं, मग नंतर एखाद्या तासाने दुखतं आणि नंतर मग त्या हळूहळू टाईम कमी कमी होत जातो आणि दुखणं थोडं थोडं वाढत जातं. तर अशा पद्धतीनेच दुखतं. तर मग आणि जेव्हा आपल्या याच्या शरीरातनं जेव्हा व्हाईट चिकट पदार्थ जायला लागतो तेव्हा ती वेळ आली असं समजायचं. काहींना ब्लिडिंग होतं तर रक्तही जातं, तर तेव्हा ताबडतोब दवाखान्यात जायचं असतं. तर तेव्हा आपला जे दुखण्याचा स्पीड असतो तो वाढलेला असतो आणि लवकर लवकर म्हणजे पंधरा वीस मिनटात, वीस मिनटात, पंधरा मिनटात, दहा मिनटात अशा त्या कळा येतात. तर अशा पद्धतीने दुखतं. तर लगेच दवाखान्यात केव्हा जायचं तेही मी तुम्हाला सांगितलं आणि कशा पद्धतीने दुखतं तेही सांगितलं. तर बघा, माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करा. मी तुम्हाला अजून अशी छान माहिती देत राहील. Thank you.